Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
अरे आता फार तोंडावर मारितो कमावल्या.
नाही नाही नाही.
हा, सकाळपासून माशा मारीत बसलो, कोणी ही बोनी होती का नाही आज आपली?
होईल ना.
हा, अरे काय होईन, घरून बायकोनी चप्पल आणायला लावली मला नवीन.
होईल.
आज जर बोनी झाली नाही ना भाऊ, तर जुन्या चपलीने माझं थोबाड फुटणार आहे. माझ्या बायको डायरेक्ट मला अशी बोललेली भाऊ.
होईल ना बाबा.
हा, मग तर आईला कधी होती?
आज बाबा कोणी समस्या सॉल्व करून यावं लागेल मला. मैं तो आरती उतारू रे 90 वाले बाबा की, मैं तो आरती जय 90 वाले बाबा की जय.
काय कुत्रा आलं का?
ओ बाबा मी आहे.
ए थांबा थांबा,
मी. नमस्कार बाबा, तुमच्या चरणांचं दर्शन झाले हेच माझं सौभाग्य.
काळजी करू नको बाळा, तू बाबाच्या चरणांचं दर्शन केलं, आता हा 90 बाबा तुला खाली हाताने जाऊन देणार नाही. तुझी काय समस्या असन हा बाबा सगळी सोडवणार.
हा बाबा, तर मी बाळा नाही, मलाच बाळ होण्यासाठी मी आलोय तुमच्याकडे. 2 वर्ष झाले, अजूनही माझ्या घरात पाळणा आला ना.
काय बोलतो, 2 वर्ष? बाबो, 2 वर्ष लग्नाला झाले, अजून पाळणा आला ना. आता मीच तुझ्या घरी येतो आणि तुझा पाळणा हलवितो.
ए बाबा, असा माजल्यागत काय बोलू राहिला तू? तुझ्या का समस्या घेऊन आलोय, ती समस्या काय ना, तू पाळणा येतो म्हणजे घालवायला काय बोलू राहिला तू हे? हा
योम योम नियम बचो हा क्लीम ब्लीम चीम टका टंगम उन्या बोलातो गुरु दोन जुळे बच्चे ओम बच्चा थू. हे घे.
आता हे कुठं घालू बाबा?
अरे घालायचं नाही ते ठेवायचंय रे.
कुठं
तुझ्या बायकोच्या गादी खाली ठेवते.
टोचणार नाही ना ते?
अरे नाही टोचणार, गादी एवढी जाड राहती, त्याच्या खाली ठेव. हे तिच्या गादी खाली ठेव. 15 दिवस तिच्या जवळ तू झोपायचं नाही म्हणजे नाही.
झोपायचं नाही? मी झोपलो नाही तर मग पाळणा कसा हलेल आमच्या घरात बाबा?
<laughs> बाबा आहे ना,
बाबा आहे? काय बोलताय बाबा तुम्ही? हो बाबा, मी माझ्या बिलकुल मूड मध्ये नाही बरं का. मला लय डोकं तापले आज, एक ते माझं डोकं लय दुखायला लागले. एक तर बाजूचे नावं ठेवू राहिले मला, म्हणे लग्न झाले 2 वर्षे, बाकीच्या पोरांचे एक एक वर्षात मुलं बाळ झाले. मला म्हणते दम नाही का तुझ्यात, म्हणे मुलं बाळ नाही काही नाही. घरातल्यांनी ते बार मला पार फाशी घ्यायची वेळ आणली, म्हणून तुमच्याकडे आलोय.
दम नाही का तुझ्यात असं म्हणते?
हा हा ओ बाबा,
दम नाही का? अरे मग नाहीच आहे दम तुझ्यात. अरे नाही दम. अरे मी का खोटं सांगू तुला?
तुझ्या शानी तुझ्या घरात पाळणा हलूच शकत नाही, या जन्मात तर नाहीच नाही.
तर बाबा कोण हलवणार?
हलवणार, तुझ्या घरात पाळणा हलवणार तो कोण माहिती का तुला?
कोण?
तुला मी काय बोललो, 15 दिवस तू तुझ्या बायकोजवळ जायचं नाही. तुझ्या बायकोला एक बॉयफ्रेंड आहे आणि त्याच 15 दिवसात तुझा बायकोचा बॉयफ्रेंड घरी येणार आणि तुझा पाळणा हलून जाणार.
हो. अ बाबा हा, मग ही अशी अवलाद कशाला ठेवू मी, माझी नाही ती.
अरे अरे मग त्याच्यावर पर्याय नाही तुला. एक तर तो बॉयफ्रेंड पाय, नाही तर बाबाला पाय. अरे मग मी तुला सांगतो, त्याच्यावर फक्त एवढंच सोल्युशन आहे.
ओ बाबा, मग काय होईल का नाही?
काय? अरे होईन ना, मी तुला सांगतो ना बाबा.
हो 90 बाबा, हो 90 बाबा, हो. अहो परत एक समस्या झाली.
अरे तुला कालच मी तुला नंबर दिला होता, तुझी समस्या सोडवली.
अहो ती सोडून गेली मला, ती गर्लफ्रेंड.
कोण? अरे मग नीट राह ना तू.
अहो मिनिटच राहिलो, ती गेली दुसऱ्या संघ पळून.
अरे काय मी किती पोरींचे नंबर द्यायचे आद्या तुला?
हो बाबा काहीतरी करा ना हो माझ्यासाठी. हो बाबा करा ना काहीतरी. हो
यायला मला ना आता शेवटचा चान्स आहे तुला. धर हा नंबर घे.
हो धन्यवाद बाबा. हो तुम धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि आता परत मी तुला नंबर देणार नाही. तुला टिकवायचं ते तुझ्या हातात आहे बाबा.
हो चालेल चालेल बाबा, येऊ का बाबा?
आणि ती माझी दक्षिणा.
आता दक्षिणा नाही जरा मोबाईल राहू द्या मग. येऊ का बाबा?
हा जाय.
जय 90 बाबा की जय. बाबा मी बघितलं तुम्ही लय चोट्टाळपणा केलाय.
अरे काय चोट्यापणा केलाय?
अहो लहान पोर आहे तो.
अरे लहान पोर आहे म्हणजे त्याला गर्लफ्रेंड पटत नव्हती, मी त्याला नंबर दिला, मग काय पाहिजे अजून?
अरे काय पाहिजे बाबा, नालायक आहे तू.
अरे काय नालायकपणा केला मी?
अरे बाबा तू एक नंबरचा भाडखाऊ आहे.
ए नीट बोला बाबाच्या अजून का कॅरेक्टर कोणी ये उंगली नाही उठवेले.
उंगली नाही उठवेल, तू त्या लायकीचा आहे.
तुला मी जड सांगू राहिलो, बाबा का लांब लांबून लोक येत्या, आजपर्यंत खाली हाताने गेले नाही. बाबाला काय बाहेर म्हणून राहिला तू?
अरे मी किती अपेक्षाने आलो होतो, पण तू एवढा नालायक आहे मला माहितीच नव्हतं.
अरे काय नालायकपणा केला मी?
त्या लहान लहान मुलांना नंबर देतो.
अरे त्यांना नंबर दिला मग त्यांची अडचण होती. एक काम कर, तू आता जास्त भुकू नको, माझी दक्षिणा दे आणि तू निघून जाय बाबा इथून.
ए दक्षिणा तर असा चपलानी तोंड जोडील बाड खाऊ. दक्षिणा मागितली तर काय काय केलं तू?
अरे काय केलं म्हणजे तुला मी एवढा मंत्र दिला, एवढा तोंडाची बडबड केली, सगळी वाया गेली का?
काय वाया गेली?
मला माझी दक्षिणा दे, नाही तर याचे परिणाम खूप वाईट होतील.
ए दक्षिणा बोलू नको, चपलानी तोंड जोडील तुझं बाड खाऊ. आता हे बाकीच्या पब्लिकला सांगतो ना किती नालायक या.
अय नीट राय बाबा, एकदम पवित्र आहे, बाबाविषयी काही बोलू नको.
अरे पवित्र शब्द सुट नाही करत तुझ्या याला.
तुला दक्षिणा द्यायची तर दे, पण बाबाच्या कॅरेक्टर वर बोट उचलायचं नाही, आधी सांगू राहिलो तुला.
अरे भाडकाऊ आहे तू एक नंबरचा. हात
अय माझी दक्षिणा.
टाकू का एक चप्पल देतो तुला आता चांगली.
परत येऊ नका असे भिकारी हाताने माझ्याकडे समस्या सोडवायला.
बघितलं, आज आपल्याला बोनी होणार होती तर ती गेली. आपला दिवसच आज लय वाईट आहे रे बाबा. कॅलेंडर मध्ये पाहून घ्या, आज आमुषा बिमुषा नव्हती ना? हा होती? अरे देवा, आमुषाला काला बसलो असन मी. तू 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 नुकसान झालं रे. आता इड तर बोनी झाली नाही. घरी जाऊन बायको तर आता चपलानी तोंड जोडणार आहे. तिला चप्पल न्यायची होती मला. गेलं रे सगळं, गेलं पाण्यात. जाऊन दे आता, आजच्या दिवस मार खाऊन घ्यावा लागेल. चला आवरा आपला आता बाट बिस्तार आणि निघा घरी. चला उठा.